बावीस दिवस समज नंतर सतरा दिवस पुन्हा केलं साताऱ्याहून.
हॅलो.
जय मल्हार दादा. जय मल्हार.
जय मल्हार कैलास भाऊ, कशी आहे तब्येत तुमची?
बरी आहे दादामुळे बरी आहे ना.
नाही नाही, दीपक भाऊ आहेत तुमच्या इथं. ते तेच आमचं सगळ्यांचं त्या दिवशी बोलणं झालं.
हा हा.
आम्ही पोस्ट पण टाकले होते, तीन चार दिवस झालं.
हा हा त्यांनी
आपल्या बऱ्यापैकी सगळ्यांना मुद्दा उचलला होता. पण तो नंतर नंतर तुमचे ते सगळे व्हिडिओ वगैरे आल्याच्या नंतर ना मग ते अजून जास्त तापला.
हो का?
आता ते आज अ, अधिवेशनात पण चांगले मुद्दे उचलले सगळ्याच आमदारांना असतील किंवा मुख्यमंत्र्यांचाही तुम्हाला कॉल झाला, तेही मी बघितलं.
हो का? हो का? हो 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 हो.
चांगले, तुमची तब्येत बरी आहे ना?
हो दादा, त्यां त्यांच्यामुळेच पुरं घडलं बरं का.
नाही नाही, दीपक भाऊ दीपक भाऊ ज्यावेळेस
हा, त्यांना ते तर म्हणे मी स्वतः पैसे भरतो म्हणे, ताण नको घेऊ म्हणे कैलास, कोणी येऊ ना येऊ ना, त्यांनी स्वतः मला रात्री आणलं. ते त्या दिवशीच आणत होते, पण ते जरा काही सभा गावाकडे सभा केली आमच्याच गावात त्यांनी, त्याच्यामुळे त्यांनी जसं टाइम लागला.
हो. हो हो.
तर ते म्हणे मी तर त्याच दिवशी आणत होतो म्हणतो इथं.
नाही, बरोबर आहे.
नाही.
आम्ही कॉन्टॅक्ट मध्ये होतो दीपक भाऊ वगैरे आम्ही सगळे.
हा.
तर दीपक भाऊ इकडे आले होते आमच्याच भागात, पश्चिम महाराष्ट्रात.
हो का?
ते तुमचं ते सगळं बघितल्याच्या नंतर परत ते माघारी गेले.
हो का?
आम्ही सोमवारी येणार होतो, पण ते आम्ही ते रस्ता रोको केलं तर धनगर आरक्षणासाठी त्याचा तीनशे त्रेपन्नची केस होती आमच्यावर.
अच्छा अच्छा. हो.
त्याची हेअरिंग कोर्टात असल्यामुळे यायला जमलं नाही.
हो का?
तर मी काय पंचवीस सव्वीस तारखेला तिकडे जालन्याला येणार आहे, त्यावेळेस तुम्हाला भेटेल.
बरं. बरं दादा, बरं.
परंतु काळजी घ्या, दीपक भाऊ आहेत म्हणल्यावर काही विषय नाही. हा.
हो ना, नाही ना दादा आणि दीपक भाऊ आहे ना आपल्या संग, त्यांचं असल्यामुळे मला काही नाही विषय, लगे मग एकदम मस्त वाटत ते असल्यामुळं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. आता ते काय वाचणार नाही, तुम्ही त्याचं काही टेन्शन घेऊ नका.
हा.
आता बऱ्यापैकी काय झालंय, ते मुद्दा अधिवेशनातच गाजलाय आता, त्यामुळं ते तुमचे जे कोण आहे ते हल्लाखोर ते ते काय आता वाचत नाहीत.
हो हो. अच्छा.
फक्त तुम्ही लवकरात लवकर बरे व्हा. मस्त अं, कुटुंबाची काळजी वगैरे घ्या.
हो दादा, हो.
हा.
हो दादा.